प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. तसंच माझं रसभरीत काव्य आहे ते सुद्धा पाहायला विसरू नका. तिथे सर्व प्रकारच्या कविता आहे माझ्या आणि डोहाळे गीत, पाळणा गीत, वऱ्हाडी गीत, जी ती कविता हरतऱ्हेचे लाखो लोकसुद्धा त्याला प्रतिसाद देतात. तर ते सुद्धा रसभरीत काव्य पाहायला विसरू, रसभरीत काव्य चॅनल पाहायला विसरू नका आणि लाईक शेअर करा. तसेच आज मी आपणास प्रवासातील हृदयद्रावक प्रसंग आपणापुढे सादर करणार आहे. ज्याला नाही बाप, बाप नाही नसलेले दोन मुलं आणि एक बाई यांची करुण कहाणी मी आपणापुढे सादर करणार आहे. ते पहा. आता मला शेगावला माझ्या पोतीचा नातीला मुलगी झाली म्हणजे पोती झाली, तर मला तिच्या बारशाला जायचं होतं, म्हणून मी शेगावचं तिकीट आणि दिवसाचीच वेळ साधली आणि स्टेशनवर आल्यावर लगेच गाडी आल्यावर मी बसले. गाडी थांबली, प्रवासी बसत होते, उतरणाऱ्या चढणाऱ्याची गर्दी होती. उतरणारे म्हणून आम्हाला उतरू द्या, चढणारे म्हणे आम्हाला उतरू द्या, नुसती धुमाधूम. अशा प्रकारे ते तसं प्रत्येक वेळी होतच. आणि कोणी पडतं काय, काही काय, असं पुष्कळ प्रवासामध्ये आपल्यावर संकट येतात, आनंदातही होतो, काही काही घटनाही घडतात. अशा प्रकारचा आपला प्रवास असला करतो आपण, पण आपण काय प्रवास करणं सोडून देतो का? तसंच मी माझ्या पोतीच्या लग्नाच्या बारशाला शेगावला निघाले. हे आपलं गजानन महाराजाचं शेगाव, ते तिथे नोकरीला होते. तर मग दिवसाचीच गाडी धरली, जनरल डब्यात बसली मी, जिथे जागा होती तिथे बसली, जनरल डब्यात बसून गेले. आणि आता बराच वेळ गाडी थांबली. आता ती गाडीसुद्धा सुरू होणार होती, तेवढ्यात एक बाई आणि धावपळीनं एक बाई आणि दोन लहान मुलं त्या पायरीवरून चढत होते. ती घाईगर्दी करत होती, कारण काखेवर एक बाळ होतं. बोटाला धरून त्या मुलानं तिची साडी घट्ट धरली होती आणि पायरीवर चढत होता. पण एका माणसानं तिला हात देऊन वर केलं आणि ती बाई दिसायला आता कोण कोणाला बघतं, फक्त आपल्याला जागा भेटली की आपल्याला बसायचं पडतं, गप्पा गोष्टी करायचं पडतं. हा आपला आनंददायी प्रवास असतो. गाडीने शिटी होताच गाडी हलली आणि ती बाई खूप काळीकुट्ट होती. तिला दोन मुलं होते. एक मुलगा 1-1.5 वर्षाचा होता, दुसरा मुलगा असं 3-4 वर्षाचा होता. आणि ती बाई ते दोनच मुलं होते. आता ती म्हणायची, माय बापा बंधू भावा. मग आता तिनं काय केलं, एवढी असं गाठोडं होतं, पिशवी होती, त्याच्यामध्ये तिनं त्या लहान बाळाला बसवलं खाली, मोठ्याचं बोट धरलं आणि तो सुद्धा मोठा मुलगा तिला चिटकून होता. आणि मग तिनं काय केलं, मागायला सुरुवात केली. द्या रे माझ्या माय बापांनो, द्या रे माझ्या माय बापांनो, माझ्या पिलांचा बाप मेला रे, माझ्या पिलांचा बाप मेला रे, माझा सारा आधार तुटला रे, माझा सारा आधार तुटला रे, माझे बाळे अनाथ झाले रे, माझे बाळे अनाथ झालेलं. अशा प्रकारचं तिचं तिचं तिच्या मनाला जे सुचेल ते म्हणत होती. ती सांगत होती की ह्यांचा मुलगा मेला आहे, यांचा बाप मेला आहे, ही दोन मुलं आहे, यांना काही आधार नाही, तुम्हीच माझे मायबाप आहे, तुम्ही मला आधार द्या. अशा प्रकारची विनवणी करून मला काहीतरी मदत करा. मग ते फिरत होते आणि मग तिला कोणी काही असं दानधर्म देत होतं, कोणी पैसे देत होते, लहान बाळ असला कोणी खाणारे बिस्किटचा पुडा देत होते, काही खायला देत होते. आणि ती मागायला सुरुवात करत होती. काही काही लोक देत होते, काही काही लोक असंही करून देतात, जा जा जा. तर अशा प्रकारे ती मागत मागत माझ्याजवळ आली. तर मी तिला म्हटलं की का गं बेटी, दिसायला खूपच काळेकुट्ट होती, मुलं बी काळेकुट्ट आणि ते बी, तरी पण माझ्याजवळ आले, मावशी मावशी द्या काहीतरी मदत माझ्या पोरांना, बाप मरून गेला, ॲक्सिडेंट झाला, अशा प्रकारची ती सांगू लागली. तर मी काय म्हटलं की का गं बेटी, कुठे राहते तू? म्हणे मी आहे ना रेल्वे स्टेशन, आमचं खेडेगाव आहे, मग तिथून म्हणे आम्ही येतो. आणि म्हटलं तुझा नवरा? म्हणे माझा नवरा असंच आम्ही मागत होतो आणि घाई गर्दीमध्ये पायरून पाय सटकला म्हणे, आणि प्लॅटफॉर्मवर त्याचं डोकं आपटलं, मेंदूवर पडला, असं बेशुद्ध झाला. हमाल गिमाल लोकांनी खूप धावपळ केली, दवाखान्यात नेण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण त्याच्या मेंदूला जखम झाल्यामुळे, असा मेंदूवर पडल्यामुळे टापन ते डोकं, तर म्हणे मरून गेला. 2-3 दिवस दवाखान्यामध्ये त्याने जीव थांबवला आणि नंतर त्याच्या जे प्राण निघून गेला. तर आता मी म्हणे खेडेगावात राहते आणि माझा नवरा कसा म्हणे असा अपंग होता एका पायानं, म्हणून मी मागण्याचं शोधून काढलं. त्यांच्याकडून शेती का होईना, मी ही लहान मुलं सोडून शेताला जाऊ शकत नाही, म्हणून एक 1.5 वर्षाचं बाळ हे 3 वर्षाचं, तर शेतामध्ये काय करू? मग तो बाबाही काय करायचा, तर असं कोणी काही काम सांगितलं शेतात राखोळी कर, तर जाऊन बसायचा, किंवा कोणी सांगितलं हे धान्य वाढत घातलं, या धान्याजवळ बस, जेवणही करजो, काही तुला पैसेही देऊ. अशा प्रकारे त्यालासुद्धा गावातल्या गावात कोणीतरी दयाळू मायाळू त्याच्याकडून काम करून घ्यायचे, त्याच्या मोबदला द्यायचे. पण त्याच्या बायकोनं विचार केला, बघा म्हणे आपलं एवढ्याच्यानं काय भागणार आहे कोणाच्या द्या घ्यायनं, त्याच्यापेक्षा म्हणे आपण ह्या गाड्या जाता येता आपण जात जाऊ आणि संध्याकाळपर्यंत तिकडे मागं जाऊ आणि परत स्टेशनवरून इकडे आपल्या घरी येत जाऊ. झोपडं केलं होतं तिथं. तर मग ठीक आहे, तिच्या नवऱ्याला तसं आता बरेच वर्ष त्यांनी त्या गाडीत मागलं. तर म्हणे नाही म्हणे आई, आम्हाला तेव्हा काही त्रास झाला नाही, तर आमचं चांगलं चाललं होतं, खाऊन पिऊन आम्ही सुखी होतो. माझा नवरा मागायचा, मी मागायची, दिलेले पैसे माझ्याजवळ द्यायचा, आमचं सुरळीत चाललं होतं, संसार खूप चांगला चालला होता. आणि अचानक असं झालं, बरे 2 महिने मी घराच्या बाहेर पडले नाही, तर रड बोंबल, पण आपण रड बोंबल केलं म्हटलं म्हणे, तर मग पोट कसं भरेल? तर मी आजच म्हणे घराच्या बाहेर पडली आहे आणि माझ्या मुलांना घेऊन मी भीक मागते आहे. तर असं तिची करुण कहाणी ऐकता बरोबर मलासुद्धा अश्रू आले माझ्या डोळ्यातून आणि सगळे आजूबाजूचे लोकसुद्धा तिची ती करुण कहाणी ऐकत होते आणि त्याच्यासुद्धा हृदयाला पाझर फुटत होता. हां, तर मग कोणी 5 रुपये दे, कोणी 10 रुपये दे, कोणी काही दे, अशा प्रकारची तिला मदत केली. कोणी त्याच्याजवळ कपडे नसले तर अंगावर चादर दे, काही दे, कोणी डब्यातून त्या मुलांना खायला दे. अशी आमच्या डब्यात तर पुष्कळ तिची देवाणघेवाण झाली आणि पुष्कळ तिला मदत केली. आणि मग नंतर काय झालं की मी सुद्धा तिला मदत दिली. माझ्याजवळ भाजीपोळी होती, ती भाजीपोळी मुलांना दिली, 100 रुपये दिले, ती खुश झाली. तर अशा प्रकारे चालता चालता प्रत्येक डब्याला ती मागू लागली आणि नवऱ्याचं दुःख व्यक्त करू लागली. त्याच्यामुळे लोकांना हळहळ वाटायची, तिची कीव यायची आणि त्याच्यामध्ये ती गुजराण करायची. अशा प्रकारे म्हणे संध्याकाळी जायची, जिथपर्यंत जायचं तिथपर्यंत परत यायची आणि आपल्या स्टेशनवर उतरून झोपड्या खोपड्यामध्ये घुसून जायची, पोरांना झोपवायची, सांत्वन. असा तिचा रोजचा दिनक्रम सुरूच होता. बघा ना, कसे माणसावर प्रसंग येतात. तर तुटका लंगडा पांगडा का होईना, पण तिला सोबत होता तर खूप आधार होता. ती आता एकाकी पडली होती आणि जेव्हा तिचे मुलं मोठे होईल तेव्हा त्यांचा आधार होईल अशा प्रकारची ती चिंतासुद्धा व्यक्त करत होती. आणि मग ती अशी मागत मागत पुढच्या डब्यात गेली. आम्ही तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे सुद्धा तिच्याकडे बघत होतो आणि तिचा केविलवाणा चेहरासुद्धा न्याहाळीत होतो. आम्हालासुद्धा दुःख होत होतं, पण त्याला नाही इलाज असतो. प्रत्येकाला दुःख भोगावंच लागतं. आपण जसं सुख भोगतो तसं दुःख भोगायलासुद्धा आपल्याला तयारच व्हावं लागलं. तर अशा प्रकारची ती करून काढली. त्या डब्यातील लोकसुद्धा हळहळले. आमच्या डब्यात तर सगळ्या लोकांनी तिला मदत केली, खायला प्यायला. एका माणसानं तर चादरसुद्धा दिली त्या बाळांनाच्या अंगावर. तर अशा प्रकारे आमचा प्रवास कधी चांगला होतो, कधी अशा व्यथा ऐकायला, दुःख ऐकायला मिळतं आणि आपली गाडी सुरूच राहते. तर अशा प्रकारे बोलता चालता शेगावचं स्टेशन आलं आणि मला खूप आनंद झाला की चला गड्या, आता माझ्या भाचीच्या पोतीला आपल्याला पाहायला मिळेल, याचा मला आनंद झाला. उतरताना त्या बाईची मला आठवण होत होती, कीव येत होती, पण त्याला नाही इलाज आहे. ज्याचं त्याचं कर्म असतं, ज्याच्या त्याच्या कर्माची फळं ज्याला त्याला भोगावीच लागतात. तर अशा प्रकारे त्या बाईची हृदयद्रावक प्रवासातील कथा मी आपणापुढे सादर केली आहे. ती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा. आणि असे लोक असले अडचणीत सापडलेले तर आपल्याला जे काही मदत करता येईल ते अवश्य करा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.